Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
बारामतीच्या कृषी प्रदर्शनात माती विना शेती. बारामतीत आजपासून वीस फेब्रुवारी दरम्यान भरणार कृषी प्रदर्शन. शेवंतीचे तीस प्रकारची फुले मिळणार पाहायला. मनु भाकरकडून दोन पदके काढून घेतली जाणार. नवीन मेडल्स का दिले जाणार? मोठे कारण आलं समोर. धनश्रीनं मागितलेल्या पोटगीमुळे रखडला युजवेंद्रचा घटस्फोट. रक्कम ऐकाल तर डोळे पांढरे होतील. चक्क मागितलंय साठ कोटी रुपये. दिल्लीच्या भर निवडणुकीत माजी सीएम अरविंद केजरीवाल यांच्यावर खटला भरण्यास केंद्रीय गृहमंत्री यांची ईडीला परवानगी. खंडणी तीनशे सात, हत्या तीनशे दोन, मकोका लागला तरी वाल्मिक कराडच्या हातात बेड्या नाहीत असं का? आता शत्रूची खेर नाही, आज देशाला मिळणार तीन शक्तिशाली युद्धनौका. अखेर छगन भुजबळांच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला एक सकारात्मक निर्णय. राष्ट्रवादीची संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी बरखास्त, धनंजय मुंडेंना धक्का. संतोष देशमुख मर्डर प्रकरणानंतर मोठा निर्णय. उद्धव ठाकरेंचा एक आमदार कमी होणार, जात प्रमाणपत्र खोटं असल्याची याचिका दाखल. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी नऊशे पायऱ्या चढला, देवाच्या दारात पंचवीस वर्षाच्या तरुणाचा मृत्यू. वर्ध्यात जलस्रोतांमध्ये घातक नायट्रेट रसायन, गर्भवतीसह लहान मुलांनाही धोका, सात गाव डेंजर झोनमध्ये. चुकीची माणसं असतील तर बाजूला करावं लागतं, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या प्रश्नावर अजित पवारांचं मोठं विधान. केंद्र सरकार पैसा उभा करण्यासाठी पाच सार्वजनिक बँकांमधील भागीदारी विकणार, अपडेट येताच शेअरमध्ये तेजी. रासायनिक खतांच्या दरवाढीने बळीराजा धास्तावला, नव्या वर्षात खतांच्या बॅगांसाठी किती पैसे द्यावे लागणार? अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.